होळी हा एक लोकप्रिय हिंदू सण आहे, जो वसंत ऋतूच्या आगमनाचा सण म्हणून देशभरात साजरा केला जातो. असा हा लोकप्रिय सण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कसा साजरा केला जायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. नमस्कार, मी अनुप्रिता आणि आपण पाहत आहात मराठी सोशल. मुघल साम्राज्य, कुतुबशाही आणि आदिलशहाच्या काळात धर्म आणि संस्कृतीचा ऱ्हास होत होता. अशा काळात शिवरायांनी सक्षम नागरी शासन स्थापन केले. त्यांनी अनेक प्राचीन हिंदू परंपरा पुनर्जीवित केल्या. होळी हा त्यातलाच एक सण. रायगडावरील शिरकाई माता ही प्रमुख देवता होती. आज देखील तिचे मंदिर अस्तित्वात आहे. तिच्या साक्षीने होळीच्या माळावर नवरात्र उत्सव, देवीची यात्रा शिवरायांनी सुरू केली. त्या काळी मंदिर ते बाजारपेठ या दरम्यान मोठे पटांगण केले गेले होते आणि त्याचे नाव होळीचा माळ हे आहे. देवीच्या यात्रेदरम्यान राजघराण्यातील सर्व सदस्य गडावर उपस्थित असत. छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेला पायंडा पेशवाईच्या अखेरपर्यंत सुरू होता. हे त्यांनी केलेल्या रायगडावरील सण उत्सवाच्या प्रत्येक वर्षीच्या जमाखर्चाच्या नोंदीवरून लक्षात येते. यात हुताशनी पौर्णिमेच्या पूजेची दक्षिणा अर्ध्या रुपयाची दाखविली आहे. इसवी सन 1671 साली शिवाजी महाराजांनी रायगडावर शिमग्याचा सण साजरा केल्याची नोंद आहे. त्या काळात होळीच्या माळावर खेळे यायचे, सोंगे काढली जायची. हळगीच्या चढत्या सुरात दांडपट्टा, तलवारबाजी, बाणाठी, कुस्तीचे फड रंगायचे. धर्म, संस्कृती आणि देश जागरणाचा होळीचा हा सण पंचमीपर्यंत मोठ्या उत्साहात होत असे. आजही कोकणात, विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यात shimga सण 5 ते 15 दिवसाचा असतो. या शिमगोत्सवामध्ये होळी पेटवण्यापासून रंगांची उधळण, स्थानिक ग्रामदेवतेची palakhi नाचवणं, जळती लाकडं फेकण्याचा खेळ असे अनेक प्रकार पाहण्यास मिळतात. खऱ्या अर्थाने हा लोकोत्सव असतो. लोकांनी लोकांसाठी साजरा केलेला सण. होळी जाळण्यासाठी आपल्या बागेतून झाडे देण्याची चुरस असते, पण होळी कुठून आणायची यासाठी कौल लावला जातो. देवाला विचारणा होते. देवाने सांगितलं की सारा गाव होळी आणण्यासाठी बाहेर पडतो. ढोल ताशाच्या गजरात वाजत नाचत ती गावात देवळाच्या समोर आणली जाते आणि सुरू होतो shimga. सारा गाव, सारी वाडी शिमगामय होते. देवाची palakhi आणि त्यातले देव हा या सोहळ्याचा मुख्य गाभा असतो. पालखीला आणि त्यातल्या देवांच्या मूर्तीला सजवलं जातं. त्यानंतर palakhi नाचण्याचा कार्यक्रम सुरू होतो. रात्री आंब्याच्या किंवा ताडाच्या झाडाची होळी तोडून ते पालखीसमोर उभे करतात. होम केला जातो. मग palakhi प्रदक्षिणा होते. होळीचा होम धडधडून पेटू लागला की आपल्याला त्रास देणाऱ्यांच्या नावे shimga घातला जातो, पण तेही खेळीमेळीच्या वातावरणात.
मानाचा नारळ होळीच्या होमाला दिला जातो. यानंतर वेळ असते ती गाराण्याची. गावाच्या तर्फे गाराणं घातलं जातं आणि ही सर्व परंपरा पार छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून सुरू आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मराठी सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका.